लय टेन्शन आहे, मला पण हाय, ह्यांना पण आहे, सगळ्याला आहे टेन्शन. पण कसं आहे माहिती आहे का, वेळ आली ना सगळं काय नीटनीटकं होतंय, सगळं काय देवावर सोडून द्यायचं. आपल्या हातात काय नाही, सगळं देवाच्या हातात असतंय. आपण फक्त कटपुतली आहे, काय आपल्या हातात काही नाही, काही सुद्धा नाही तरी कळ नाही. या काही टेन्शन आहे, चेहऱ्यावर उघड दिसतंय. किती आलंय टेन्शन. तर बहिणीनं शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा दिवस आनंदाचा जाऊ द्या, बिगर टेन्शनचं जाऊ द्या, कारण की ह्यांनी टेन्शन मध्ये फुल आहेत. विचारते तर काय सांगा ना, तर हवं बसल्या तर आल्यापासून काय बोल ना तर काय नाही. तर जेवण करा म्हणलं, स्वयंपाक झालाय, आता चपात्या ही केल्या, कालवण केलंय, खावा पोट भरून. तर माहिती तर गप, मला लय टेन्शन आलंय. टेन्शन कोणाला नसतंय, सगळ्याला टेन्शन असतंय. त्यातनं काय ना काय मार्ग निघत असतो. टेन्शन घेऊन शिना बसलं तर काय कमी होणार आहे का, उलट वाढणार आहे त्रास. त्यामुळं जरा बिनधास्त राहावं.
अहो त्रास वाढणार आहे म म्हणते ती सगळं मान्य आहे काय, मी पण एवढा म्हणजे येडा नाही, पण झालंय काय आता आज होता बाजार, तुम्हाला मी कालच म्हणलो होतं आज महोत्सव बाजार आहे, आज शेळ्या मेंढ्याचा बाजार भरतो.
होय होय,
तिथं गेलतो सकाळ सकाळी जोडीदार म्हणजे मित्राला घेऊन बोकाडा आणायला, भाऊ पण आलता. काय ती बोकडा रेट बघूनच का नाही डोकं माझं उलट चालायला लागलं.
त्यांचं कधी सरळ चालतंय, सदर उलटच चालतंय. मी काय म्हणत होती, आपलं इथंच बघा बाजारात जायला न ग. तर बाजारात गेलं, बाजारात कसं झालंय, बोकडं कमी आल्यामुळं हा कमी भरलाय.
आज म्हणावा असा बाजार भरला नाही, बाजार अं, नरम भरल्यामुळं बोकडांना लय रेट हो.
हे बघा, आपल्याला परवडलं तर आपण आणायचं आहे. जर पाच हजाराच्या बोकडाला जर आपण दहा आणि अकरा हजार रुपये द्यायचं म्हणलं तर ते आपल्याला परवडत नाही. मग मी ह्यांना काय म्हणलं, बारकं चिरकं आणूया, आपलं देवाचा देव देवदेव तर झाला पाहिजे. परत आपण दोन तीन किलो विकत आणू म्हणलं मटण, जर आपल्याला कमी पडलं. आपल्याला नुसतं आपण बाहेरची जी कोण सांगितली ती ह्यानी तोंडावरची ही, त्यांना आपण बाहेर ना एक दोन चार किलो आणू म्हणलं बोकडाचं. चिकन काय आपण आणणार नाही, पण बोकडाच आणू म्हणलं, त्याचं काय तर ऍडजस्ट करू. डोकं चालवून केलं ना सगळं काय होत असतं या, पण न डोकं चालवता केलं ना मग काय नाही बघा, झोळीत धोंडा पडल्याशिवाय राहत नाही. ह्यांना आल्यापासून सांगती होत असतं, वेळ येते, वेळ आल्यानंतर ना बरोबर सगळं काय होतं. फक्त जरा शांत राहावा. ह्यांना पण त्रास.
आता कसं शांत राहावं, उद्या मंगळवारी कार्यक्रम आहे, परत आपल्याला बाजार कुठला नाही. उद्या याच लाच झाला बघाय गेला, आता तीन दिवस उरले तर.
कधी सकाळी गेल्या तर या भाऊजीन ह्यांनी गेलतं, दोघं जण गेलतं भाऊ. मग भाऊजीचं म्हणणं काय येतंय, घरी हाय बोकडा एक बारका हाय, मग तीच करूया म्हणतात. मग ह्यांनी म्हणतात ती पुरत नाही, बाहेर ना आणूया. भाऊ भाऊ गेला आज बघितलं, बारक्या बोकडाला पण सांगायला लागली पंधरा आणि सोळा, जी सात किलो आठ किलो भरत नाही त्याला दहा आणि पंधरा सांगायला लागली. परवडतंय का आणून? किलो म्हणलं, किलो त्याचं मटण घ्यायचं म्हणलं तर आपल्याला हजार अकराशे रुपये किलोनं पडतंय. मग काय गरज आहे का सांगा. मग मी काय म्हणलं, जे आहे ना ती करूया, काय असेल ती, आणि परत एक चार किलो विकत आणूया म्हणलं. कसं तर काटकसर करून शिना करूया म्हणलं. डोकं चालवा जरा. मग म्हणते तर होय बर बघू बघू, थांब संध्याकाळी बसू तिघं चौघन, विचार करू आणि काय असेल ते बघू. मग दावा कुठं जरा डोक्यात आल्यानंतर न बसल्या या. कसं असतं, विचार ही थोडा असते तर बहिणीनो, विचार करून केलं ना कुठं अडचण येत नाही, पण न विचार करता केलं ना मग मात्र अंगलट आल्याशिवाय राहत नाही. सकाळी कवा गेलती, सहाला गेलती, तेव्हापासून सगळ्या गुरांच्या धारा, वैरण काडी, शान घाण, घरातला स्वयंपाक, पोरांचा डबा, दूध वाढण्यापासनं गुरं बांधण्यापासनं शेरडं करडं सगळं काय एकटीनं आज बघितलं या. पोरं पण आज सकाळी लवकर त्यांचा तास होता, सकाळची लवकर गेली, नऊ साडेआठ नऊलाच पोरं हलून गेली. तेव्हापासून चालू होतं. आल्या आल्या म्हणलं गरमागरम जेवण झालंय चांगलं चुलीवर घ्या खाऊन शिना. मला म्हणलं बोलू नको, मी आज फुल टेन्शन मध्ये. मग काय टेन्शन टेन्शन प्रत्येकाला जे या धर्तीवर आहे त्याला टेन्शनच आहे.
अहो सगळ्याला टेन्शन आहे. आपण कार्यक्रमाला उभा राहिलोय, आपल्याजवळ रुपया नाही. प्रत्येक वेळेस मी म्हणतोय रुपया नसताना आपण कार्यक्रम धरलाय, व्हायचा कसा, पार पडायचा कसा, ही विचार करावा लागतोय का नाही? टेन्शन टेन्शन म्हणजे सुखानं काय होतं का?
आणि टेन्शन मध्ये काय झालंय घोटाळा माहित आहे का? ह्या ही खुर्ची तुटली आहे. त्यांना मी मगाय धरणं म्हणते, अव खुर्ची तुटली या, बसू नका खुर्चीवर, खुर्चीचा पाय जर मागं पुढे गेला तर तुम्ही खाली पडचाला. मला माहित होतं गा पडू दे, मी पडलं तर लागणार आहे कोणाला, ह्यांनाच लागणार आहे का मला लागणार आहे सांगा बरं. ऐकावं ना माणसानं.
उद्या काय होय ते उगं डोकं खाऊ नको.
अहो ह्यांना एक टेन्शन नाही, ह्यांना लय टेन्शन आहे, लय म्हणजे लय टेन्शन आहे. मला पण हाय, ह्यांना पण आहे, सगळ्याला आहे टेन्शन. पण कसं आहे माहित आहे का, वेळ आली ना सगळं काय नीटनीटकं होतंय, सगळं काय देवावर सोडून द्यायचं, आपल्या हातात काय नाही, सगळं देवाच्या हातात असतंय. आपण फक्त कटपुतली आहे, काय आपल्या हातात काही नाही, काही सुद्धा नाही तरी कळ नाही. या काही टेन्शन आहे, चेहऱ्यावर उघड दिसतंय. किती आलंय टेन्शन, हे चेहऱ्यावर दिसून येतंय की टेन्शन आलेलं.
कुठं आलं
ही एक तर बघा घरी कोण सुद्धा नाही, वैतागून गेलाय जीव माझा तर, काय कर्म नाही धर्म नाही, पोरं पण नाही ते आज घरी, सगळं काय सुनू सुनू वाटायला, लेकरं असलेल्यावर वेगळंच असतंय.
मग त्यांनी शाळेला जाऊ का नाही गेली की म्हणते शाळा बुडवून घरी राहताय.
नाही जाऊ द्या की शाळेला, मी कुठं म्हणते शाळेला जाऊ नका, शाळेला जाऊ द्या.
हा मग
आणि काय झालं, मका आपली उगवली, त्या मकाला पाखरं राखायला जावं लागतंय, खारोट्या राखायला जावं लागतंय. काय करू, कोणचं काम करू, काय सुद्धा कळणार. अजूनही सारवून घ्यायचं आहे बहिणीनो, कुठलं एक एक ह्यांना म्हणलं जाऊन आईला आणा जावा, आई तर थोडीफार मदत करू लागल म्हणलं. तर मला म्हणते एवढं लवकर काय करायचं आहे मामीला आणून शिना, कसं करायचं सांगा, कसं कसं बोलायचं हाय का? मग म्हणते तर सांग मामाला घालवायला, आपलं काम आहे म्हणल्यावर मग आपणच आणायचं.
अगं पण मी तुला सांगितलंय माझ्याजवळ पैसे नाही तर आहे तेवढं बोकडा पुरता आहेत, आणि त्यांना आणायचं जायचं म्हणले पाचशे रुपये जातात, अजून त्यात पाचशे कुठं आणून टाकू?
हा
माझं डोकं चाललं ना, तू का माझं डोकं पकवते, मलाच काही कळना.
हाय का बघा बरं. अव तुम्ही काय करा माहिती आहे का, अंग भरून काम करा, मग तुमचं टेन्शन जातंय. तुम्हाला काम नाही आज सकाळ धरणं कशाचंच काम नाही, त्या पाण्याची आंघोळ केली तसं निघून गेलं तर खरं बोलायचं.
आयत्या पाण्याची आंघोळ करून गेलाय का नाही? ते अंग रव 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 करायला. रोज काम असणारा माणूस जर एक दिवस काम नसलं तर ती दुखतं सगळं अंग, टेन्शन येतं, डोकं दुखतं. असं करू नका व, खरं आहे माझं.
काय खरं आहे?
आ
इथं पैसा लागतो हर गोष्टीला. तुला चेष्टा सुचायला लागली काय?
मी देते तुम्हाला किती पाहिजे तर मला सांगा, किती पाहिजे तर?
माणसाला टेन्शन कशाने येतं? हा
तीन हजार का चार हजार?
इथं का
माझ्या तुम्ही सांगा तुम्हाला किती पाहिजे तर.
दहा हजार दे, बोकडा आणायचा.
दहा हजार ना माझं लाडक्या बहिणीच दोन हप्ता आहे तर तीन हजार देते तुम्हाला. तेवढं आहे तर माझ्यापाशी, लय काय नाही. तो दहा हजार कुठलं देऊ तुम्हाला? हाय म्हणलं किती तेवढं तीन हजार. कान दुखायला लागलं बघा माझ्या कालव्यानं त्यांचं. काय का तेव्हा
ही कान माझा फिरून दुखायला लागलाय. काय तुला सांगू दे, माझं माझं भोग मला सरणार आणि तू अजून मला टेन्शन घालवायच्या ऐवजी वाढवायला लागली.
कशाचं वाढवलं या?
कशाचं वाढायला लागले?
हा
माझं डोकं दुखायला लागले विचार करून, आणि तू माझ्या डोकं दुखतंय म्हणून हसतीयस, मग तू मला खिजवायला लागली काय?
<laughs> मी खिजवत नाही म्हणलं मी. अवघा टेन्शन घेऊन जगणं आपल्याच्यानं होत नाही. मी लय टेन्शन घेतलंय, लय टेन्शन मध्ये राहिली. मला माहित आहे त्या टेन्शन मधनं काही सुद्धा मिळत नाही, उलट रागात जळतंय टेन्शन. पोटाला खायचं नाही, उगं ती झुरत राहायचं, टेन्शन घ्यायचं. त्यापेक्षा सगळं काय देवावर वजन टाकायचं, कसं करायचं तसं कर म्हणून शिना काय नाही, वेळ आल्यावर सगळं नीट होतंय. काय चुकीचं आहे माझं सांगा? अनुभव मोठा आहे मला माहित आहे, पण ही ऐकत नाही ती. ह्यांचं कसं आहे माहित आहे का, ती मनानच करते ती, आपण मनानं करत नाही. आपण काय असेल ती आपल्या देवांच्या जीवावर काय असेल ती बघा. विश्वास आपल्याला लय मोठा आहे, कारण की माझं स्वामी आहे तर त्यामुळे मी टेन्शन घेत नाही बहिणीनं. कसं का असं ना, प्रत्येक अडचणीत मला आजपर्यंत माझ्या स्वामींनी काढले आणि ह्या अडचणीतनं पण मला माझं स्वामी काढणार आहे. तर ही मात्र मला म्हणजे माझा आत्मा मला बोलतो की भिवू नको, तू प्रत्येक अडचणीतनं बाहेर निघणार आहे आणि एक दिवस खरा असं येणार आहे. काय जी वाईट आम्हाला बोलले ती, ज्याने आमच्या वाईट परिस्थितीत आमची मजा केली ती, आमच्यावर हसली ती, त्यांचं सुद्धा म्हणजे आपण त्यांचं डोळ्यानं बघणार आहे. मी हे सगळ्यांना माझ्या जेवढे घरात आहे ती सगळ्यांना आनंदी खुश ठेवण्याचा प्रयत्न करते, सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करते. सगळ्यां मला जरी दुःख असलं तरी मी माझं दुःख लपवून ठेवते, पण ह्यांना सगळ्यांना हसवण्याचा प्रयत्न करते. पण हे हसत नाही ती वा, त्याचंच लय वाईट वाटतं या. सारखं एकच असं झालं तसं झालं, बघ काय करायचं, ह्यातनं मार्ग कसा काढायचा. मग मी सांगत असते स्वामी आहेत, टेन्शन घ्यायचं नाही, ऐकत नाही तर त्याला काय करायचं.